कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, मुंबई, भाई उद्धवराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव घेऊन येत आहे स्किल बुक, विद्यार्थ्यांना कौशल्याशी जोडूया हे मोबाईल अप्लिकेशन. हा प्रकल्प औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या कोपा विभागाच्या प्रशिक्षणार्थ्यांनी बनवलेला आहे आणि याचे मार्गदर्शक आहेत Dr. Kiran Prakash Zarkar. हे मोबाईल ॲप्लिकेशन आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकतो. त्यानंतर हे ओपन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू करायची आहे. अकाउंट रजिस्टर करत असताना सर्वप्रथम आपल्याला आपलं संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यात आपलं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव टाकायचं आहे. यानंतर आपल्याला आपला फोन नंबर टाकायचा आहे. फोन नंबर टाकत असताना दहा आकडी फोन नंबर टाकायचा आहे. यानंतर ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D टाकत असताना आपला जो न दिलेला ईमेल I D आहे तो ईमेल I D टाकायचा. शक्यतो हा ईमेल I D जीमेलचा असेल तर आपल्याला फायदा होईल. सर्रास आता सगळेजण जीमेलचाच ईमेल I D काढत आहेत. ईमेल I D ही प्रत्येकाची डिजिटल ओळख आहे, ती असणं आवश्यक आहे. यानंतर आपण या मोबाईल ॲप्लिकेशनला जो पासवर्ड देणार आहोत तो पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या गावाचं किंवा जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. यानंतर आपल्याला आपलं राज्यसुद्धा टाकायचं आहे. राज्य टाकल्यानंतर I agree म्हणजे मी सहमत आहे, टर्म कंडिशनला मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचे आहे. इथे ईमेल I D हा पहिल्यांदा झालेला आहे, दुसऱ्या एखाद्या अकाउंटला हा ईमेल I D घेतला आहे म्हणून मी इथे ईमेल I D बदलत आहे. आता नवीन ईमेल I D बदलला, बदलल्यानंतर परत एकदा रजिस्टर केल्यावर रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं आणि वरती मेसेज आलाय हॅलो पार्थचा. हॅलो पार्थ झरकर म्हणजेच आपलं मोबाईल ॲप्लिकेशन सुरू झालेलं आहे. आणि याचा हा मेनू आहे. या मेनूवरती home, download, purchase, setting, rate, share, chat, logout आणि follow us on social media हे ऑप्शन आहेत. या ॲप्लिकेशनचे अंतरंग खालीलप्रमाणे आहेत. पहिल्यांदा ऑल कोर्सेसवर क्लिक केल्यानंतर हे दोन कोर्सेस इथे ओपन झालेले आहेत. लाईव्ह, कंटेंट आणि टेस्ट हे तीन ऑप्शन याच्यात आहेत.
लाईव्हमध्ये लाईव्ह होईल, कंटेंटमध्ये कंटेंट व्हिडिओ असतील आणि टेस्टमध्ये टेस्ट असेल. आपण आता कंटेंट व्हिडिओ ओपन केलेला आहे. कंटेंट व्हिडिओमध्ये module one, module two, module three असे व्हिडिओ झालेले आहेत. क्वालिटी आपण सिलेक्ट करू शकतो. सातशे वीस ही चांगली क्वालिटी आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ ओपन होईल आणि आपल्याला हा व्हिडिओ याच्यात पाहता येईल. यूट्यूबमध्ये सर्च केल्यानंतर आपल्याला एकाची अनेक उत्तरं येतात, तसं इथं येत नाही, एकाचं एकच उत्तर येईल. इथे पी डी एफसुद्धा ओपन होईल. नोट्ससुद्धा तुम्हाला सायमल्टेनियसली पाहता येतील. या नोट्स तुम्हाला डाउनलोडसुद्धा करता येतील, एक्सपोर्ट करता येतील, वेबमध्ये ओपनसुद्धा करता येतील. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आपल्याला मोठासुद्धा आपण स्क्रीन करू शकतो. स्क्रीन मोठा केल्यानंतर हा व्हिडिओ आपल्याला अतिशय छान दिसेल. यानंतर पाठीमागे येऊया. इथे व्ह्यू पी डी एफचा ऑप्शन आहे. इथे तुम्हाला नोट्स पाहायला मिळतील. या नोट्स तुम्हाला मोठ्याही दिसतील. मोठ्या केल्यानंतर याचा फॉन्ट मोठा होईल आणि आपल्याला पाहण्यासाठी सुलभता येईल. इथे प्रत्येक विषयाच्या नोट्स आपण एक्सपोर्ट करू शकतो, डाउनलोड करू शकतो, ओपन वेब करू शकतो आणि क्लोजसुद्धा करू शकतो. यानंतर परत मागे येऊया. तिसरा ऑप्शन याच्यातला टेस्ट आहे. या टेस्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या अभ्यासक्रमाशी निगडीत टेस्ट सोडवता येतील. या दहा मिनिटाची, वीस मिनिटाची, तीस मिनिटाची टेस्ट आहे. पाठीमागे येऊया. ऑल कोर्सेस नंतर आपण टेस्ट सिरीज बघूया. टेस्ट सिरीजमध्ये my test series, all test series. My test series म्हणजे आपण ज्या टेस्ट सिरीज घेतलेल्या आहेत त्या आहेत आणि ऑल म्हणजे ज्या ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध आहेत त्या आहेत. ई बुकवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे सगळी पुस्तके पाहायला मिळतील पी डी एफच्या स्वरूपामध्ये. निम्मीच्या सिलेबसनुसार प्रॅक्टिकल, थेरी, एम्प्लॉयबिलिटी स्किल किंवा वेगवेगळ्या विषयाची जी पुस्तके आहेत ही सगळी पुस्तके आपण मोबाईलमध्ये वाचू शकता. आपल्याला सर्च करण्याची आवश्यकता नाही. आपल्याला जे पुस्तक हवं आहे ते पुस्तक आपल्याला इथं उपलब्ध होऊ शकतं आणि ते एक्सपोर्ट होईल, डाउनलोड होईल. म्हणजे अगदी इंटरनेटचा ॲक्सेस बंद झाल्यानंतर आपण जर ते पुस्तक डाउनलोड केलेलं असेल तर आपण ते ऑफलाईनसुद्धा या ॲप्लिकेशनमध्ये वाचू शकतो. इथे डाउनलोडिंग सुरू आहे आणि एखादं ड पुस्तक डाउनलोड झालं, वाचून झाल्यानंतर आपण ते रिमूव्हसुद्धा करू शकतो. डाउनलोडमध्ये ते सेव्ह होऊन जाईल. पाठीमागे येऊया. यानंतरचा ऑप्शन आहे डेली क्विज.
आपल्याला एम सी क्यू खूप महत्त्वाचे आहेत, कारण आपली जी परीक्षा होत असते ते एम सी क्यूच्या आधारेच होत असते. इथे लेटेस्ट कोपा आणि ई एस असे तीन सब्जेक्ट असल्यामुळं इथं आपण कोपाची टेस्ट सोडवतो. एम सी क्यू हिरव्यामध्ये जो येत आहे ते करेक्ट उत्तर आहे आणि लालमध्ये जे येत आहे ते रॉंग उत्तर आहे. आपण क्लिक करतोय ते उत्तर जर रॉंग असेल तर रेड येईल आणि तिथेच तो दर्शवेल की योग्य उत्तर काय आहे. रेडमध्ये चुकीचं उत्तर आहे आपण दिलेलं आणि ग्रीनमध्ये जे आहे ते उत्तर बरोबर येईल. आता इथे सोल्युशन पाहता येतील, दुसरी परीक्षा सोडवता येईल आणि मार्कसुद्धा कळतील. आता आपण जी उत्तरं सोडवली होती त्याची बरोबर उत्तर काय आहेत ही क्विज सोल्युशनमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळेल. पाठीमागे येऊया. फ्री कोर्सेस त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे. ऑल कोर्सेसमध्ये आपण काही फ्री कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये लाईव्ह आणि कंटेंट हे दोन ऑप्शन आहेत. आपण इथे लेजिम स्पोर्ट प्रोग्राम हा एक फ्री कोर्स घेतलेला आहे. आपण याचे व्हिडिओ बघू शकतो, याच्यामध्ये पी डी एफही ॲड करू शकतो. फ्री कोर्सेस हे सर्वांसाठी फ्री आहेत. लाईव्हसुद्धा याच्यामध्ये पाहता येईल, कंटेंट पाहता येतील. यानंतरचा ऑप्शन आहे सिलेबस. वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासक्रम याच्यामध्ये आपल्याला स्टोअर केलेले पी डी एफच्या स्वरूपामध्ये दिसतील आणि हे सगळे अभ्यासक्रम आपल्याला पाहता येऊ शकतात. हे सगळे अभ्यासक्रम आपण इथे एक्सपोर्ट करू शकतो, डाउनलोड करू शकतो, ओपन वेब करू शकतो. पाठीमागे येऊया परत एकदा. यानंतर करंट अफेअर हा अत्यंत महत्त्वाचा ऑप्शन आहे. प्रत्येक अभ्यासक्रमामध्ये करंट अफेअर चालू घडामोडी ह्या घडत असतात आणि त्या चालू घडामोडींची आपल्याला माहिती असणं आवश्यक असतं. तर इथं चालू घडामोडींचे व्हिडिओ आहेत, डेली चालू घडामोडी आहेत, त्याही पाहू शकतो. इथे एक व्हिडिओ आपण ओपन केलेला आहे पहा. तर हा जो व्हिडिओ आहे हा आपल्याला चालू घडामोडीमध्ये आता दिसतोय आणि खाली रिकमेंडेड व्हिडिओजसुद्धा येत आहेत. पाठीमागे पुढे जाऊ शकतो आपण, डायरेक्ट तो व्हिडिओ यूट्यूबवरती सुद्धा कनेक्ट करू शकतो आणि यूट्यूबमध्ये कनेक्ट केल्यानंतर आपल्याला तिथे आपण कमेंट देऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आपण आता दुसरा व्हिडिओ एक ओपन करून पाहूया. यानंतर मी दुसरा ऑडिओ व्हिडिओ ओपन केलेला आहे, हा सुद्धा ओपन झाला आहे पहा. याच्यामध्ये सुद्धा आवाज वाढू शकतो. त्यानंतर जसे यूट्यूबमध्ये ऑप्शन असतात तसे सर्व ऑप्शन इथं आहेत. आपण हे व्हिडिओ डाउनलोडसुद्धा करू शकतो. पाठीमागे येऊया. आता इथं डेली पण आपण चालू घडामोडी आहेत, क्विज पण आहेत, पी डी एफ पण आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे एक आर्टिकल आपण पी डी एफ स्वरूपामधलं चालू घडामोडीतलं ओपन केलेलं आहे. हे आपण ओपन वेबमध्ये ओपन करून बघूया. जर ओपन वेबमध्ये ओपन केलं तर ते डायरेक्ट आपण कुठल्या पेपरला आलेलं आहे ती लिंक तिथं शेअर केलेली असते, त्यामुळे त्या डायरेक्ट तो त्या पेपरवरती जातो आणि आपण याला झूम करू शकता, झूम आउट करू शकता, झूम इन करू शकता. पाठीमागे येऊया. प्रिव्हियस इयर मागील वर्षीचे प्रश्नपत्रिका उत्तरासह आपल्याला सोडवायच्या असतील तर त्या इथं पी डी एफ स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत. प्रत्येक व्यवसायाच्या अशाच प्रश्नपत्रिका आपल्याला पाहायच्यात. लँडस्केपमध्ये आपण आत्ता गेलो होतो. उभे आणि आडवं असं दोन्ही पद्धतीनं आपण पाहू शकतो, डाउनलोड करू शकतो. आणि पाठीमागे येऊया परत एकदा. शेवटचा ऑप्शन आहे जॉब अलर्ट. जॉब हा अत्यंत महत्त्वाचा ऑप्शन आहे. जॉब आणि अप्रेंटिसशिपसाठीची जे काही शासनाचे आणि जे काही लोकप्रिय वेब पोर्टल आहेत, हे सगळे वेब पोर्टल दाखवलेले आहेत. आपण नोकरी डॉट कॉम इथं ओपन केलं पहा. I T आयच्या संदर्भामध्ये अप्रेंटिसशिप आणि जॉब आहेत. हे जॉब आणि अप्रेंटिसशिप आपल्याला दिसत आहेत. आपण इथं ओपन करू शकता. इथं याच्यासाठी आपल्याला किती अनुभव पाहिजे, कुठं नोकरी आहे, क्वालिफिकेशन काय आहे, हे सगळं इथं दिसतंय. इथंच आपण अप्लाय करू शकता. इथंच आपण ॲपसुद्धा त्यांचा इन्स्टॉल करू शकता, सिमिलर जॉब पाहू शकता, शेअरसुद्धा करू शकता. शेअर केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सॲपवरती त्याची लिंकसुद्धा मिळू शकते. आपली अप्लाय करू शकता आपण इथेच इथेच याच्या आतमध्येच आपल्याला सगळ्या म्हणजे ह्याचा रिझल्ट, ॲडमिट कार्डसुद्धा आपल्याला स्किल बुक या ॲप्लिकेशनमध्ये पाहायला मिळेल. पाठीमागे येऊया. आता रोजगार मराठी नावाचं एक दुसरं वेब ॲप्लिकेशन नोकरीसाठीचं मी ओपन केलं आहे पहा. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे जॉब दिसत आहेत. नवी मुंबई असेल वगैरे. पुढे जाहिरात आली आहे, ती जाहिरात आपण थोडीशी कमी करूया. यानंतर रेल्वेच्या काही जाहिराती आहेत, पाठीमागे येऊया. यानंतर इंडीड नावाचं एक परत लोकप्रिय ॲप्लिकेशन आहे, त्याला थोडंसं ॲडिशनल व्हेरिफिकेशनची आवश्यकता आहे. Twenty government dot com web portal आहे, ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला वेगवेगळे जॉब पाहायला मिळतात. म्हणजे आपल्याला जर जॉब आणि अप्रेंटिसशिप जर पाहिजे असेल, आपल्याला नोकरी पाहिजे, आपल्याला शिकाऊ उमेदवारी पाहिजे, तर स्किल बुकमधला जॉब नावाचा, जॉब अलर्ट नावाचा जो ऑप्शन आहे, हा ऑप्शन अत्यंत महत्त्वाचा आहे. शासनाची अप्रेंटिसशिप पोर्टल आहे ही, ती मी आता ओपन केलेली आहे. डायरेक्ट स्किल बुकमध्येच ओपन होते आहे. याच्यामध्येच याची सगळी ॲक्टिव्हिटी आपल्याला करता येऊ शकेल. यानंतर खाली होम, माय कोर्सेस, डाउनलोड आणि हेल्प असे ऑप्शन आहेत. हेल्पमध्ये, डाउनलोडमध्ये आपण ज्या काही पी डी एफ डाउनलोड केल्या त्या येतील. हेल्पमध्ये आपण ॲडमिनिस्ट्रेटरला मेसेज करू शकतो. इथे मी आता हाय मेसेज केला आहे आणि I want help असा मी मेसेज इथं टाईप करतो आहे. आता हे आपल्याला दिल्यानंतर ॲडमिनिस्ट्रेटर आपल्याला मेसेजच्या स्वरूपामध्ये उत्तर पाठवू शकतो. परत पाठीमागे येऊया, परत पाठीमागे येऊया. आता मी मेनूवरती जातो आहे. मेनूमध्ये होम, डाउनलोड, परचेस, सेटिंग. डाउनलोडमध्ये बघा, इथं परत डाउनलोड दाखवलेला आहे.
परचेसमध्ये मी काही खरेदी वगैरे केलेली असेल तर ती इथे येईल. काही कोर्सेस मी विकत घेऊ शकतो. सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथं नाव, फोन नंबर, सिटी, डिस्ट्रिक्ट, मला जर प्रोफाईल अपडेट करायचं असेल, email I D, mobile number, password बदलायचा असेल तर मी बदलू शकतो. पुढचा ऑप्शन आहे रेट. मी five star, three star, four star, one star, two star इथे या ॲप्लिकेशनला देऊ शकतो. शेअरमधून मी ॲप्लिकेशन शेअर करू शकतो आणि चॅटमधून मी ॲडमिनिस्ट्रेटरसोबत मेसेजच्या स्वरूपामध्ये चॅटिंग करू शकतो. आणि यानंतर सोशल मीडियावरती जायचं असेल तर स्किल बुकशी निगडीत social media, doctor Kiran Zarkar यांनी हा ॲप्लिकेशन बनवताना मार्गदर्शन केलं आहे. त्यांचे वेब पोर्टल येत आहेत. हे Kiran Zarkar dot com web portal आहे. सोशल मीडिया ॲप्लिकेशनमधून तो डायरेक्ट किरण झरकर यांच्या मोबाईल ॲप्लिकेशनवरती जाईल. डॉक्टर किरण झरकर यांनी याला मार्गदर्शन केलं आहे. अगदी नितीन गडकरीजी केंद्रीय मंत्री, एकनाथ शिंदेजी तत्कालीन मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीसजी तत्कालीन उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार तत्कालीन उपमुख्यमंत्री यांनी आपल्याला शुभेच्छा संदेश दिलेले आहेत. फेसबुकवरती सुद्धा या स्किल बुक ॲप्लिकेशनमधून डायरेक्ट तुम्हाला जाता येऊ शकतं. इथं फेसबुक दिसतंय पहा. स्किल बुकशी निगडीत जे फेसबुक आहे ते फेसबुक आपल्याला इथं दिसतंय. यानंतर परत स्किल बुकमध्ये येऊया. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला व्हॉट्सअपवरती जाता येईल. यानंतर फोन कॉल, तुम्ही डायरेक्ट याच्यातून ॲडमिनिस्ट्रेटरला फोन लावू शकता. नव्वद बावीस एकाहत्तर अठ्ठावीस अठ्ठावीस हा नंबर ठेवलेला आहे आणि डायरेक्ट तुम्ही ॲप्लिकेशनच्या ॲडमिनिस्ट्रेटरला जीमेलसुद्धा करू शकता. Skill book Smita at the rate Gmail dot com हा ॲडमिनिस्ट्रेटरचा जीमेल आहे आणि आता आपण त्यांना जीमेलसुद्धा केलेला आहे. यानंतर शेवटची प्रक्रिया लॉग आउट करूया. धन्यवाद. आम आमच्याशी संपर्क साधण्याचा क्रमांक आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट नव्याण्णव तीस. धन्यवाद.